नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रात ज्या पद्धतीने योजनेचे बहार आहेत, म्हणजे योजना किती असाव्या या संदर्भातलं आजही महाराष्ट्रात कोणतं असं उचित मूल्यमापन आपण ठेवलेलं नाही. शासनाकडं ज्या काही गोष्टी येतील ते सर्वसामान्यामध्ये वाटण्याचा प्रयत्न करून दाखवून स्वतःकडं मताधिक्य ओढण्याचा एक नवीन फॉर्म्युला तयार झाला आहे. या प्रयत्नामुळं आज जवळपास रेवडी कल्चर, ज्या पद्धतीने मोदी म्हणतात की रेवडी वाटू नका, आणि जे खऱ्या अर्थाने याचे परिणाम दिल्लीत पाहायला मिळतात. दिल्लीत ज्या पद्धतीने आज राजकारणाची भूमिका बनली ना, की सर्वसामान्य माणसाला विठीस धरायचं आणि त्या पद्धतीच्या जनकल्याणकारी नावाने प्रलोभन सर्वसामान्य माणसाला देत राहायची. याच पद्धतीची योजना आज महाराष्ट्रात अंमलात आलेली आहे, ती म्हणजे लाडकी बहीण योजना. या लाडक्या बहीण योजनेमुळं आज महाराष्ट्र पूर्णपणे होरपळला चाललाय. म्हणजे प्रत्येक घर या योजनेच्या अंतर्भावाने आता विपरीत होण्या, मनस्ताप होण्यासारखा प्रकार झालाय. कारण ज्या पद्धतीने डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ही योजना मोदीजींनी ज्या पद्धतीने लागू केली आणि सर्वसामान्य माणसाच्या खात्यात पैसे टाकावे ही योजना, या उदात्त हेतून मोदीजींनी सुरू केलेली ही योजना. परंतु या योजनेचे आता पडसाद तुम्हाला सर्वसामान्य माणसाला दिसायला सुरुवात झाली. या योजनेच्या माध्यमातून जी काही परिस्थिती आज महाराष्ट्रात निर्माण झाली ना, त्यामुळं यांना जागजागी मेळावे घ्यायची वेळ आली. जागजागी जाऊन पालकमंत्र्यांना, कलेक्टरना, प्रशासन व्यवस्थेला हाताशी धरायची वेळ आलेली. कारण की आमची प्रशासन व्यवस्था एकदम सुस्त आहे, अजगरासारखी सुस्त. एकदा अजगराने शिकार केली, काहीतरी गिळलं की ते अजगर जसा स्वस्थ बसून असतो ना, त्या पद्धती आपली प्रशासन व्यवस्था. आणि घराघरात आता नवा कलह सुरू झालाय की त्या दाजी, जो लाडका दाजी आहे ना आपला मुख्यमंत्र्यांचा, तो आता विक्षिप्त पद्धतीने वागू लागलाय. रोज गेलं, कामाहून गेलं की घरी काही ना काहीतरी या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून कथन आता या लाडक्या दाजीला ऐकायची वेळ आलेली. खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रात बघितलं ना तर नेहरू गांधी, नेहरू परिवारावर, गांधी परिवारावर किंवा अटलजींच्या नावाने अनेक योजना लागू केलेल्या आहेत. महात्मा फुलेंच्या संदर्भातून आरोग्य योजना आहे, महात्मा गांधीजींच्या बद्दल विचार केला गांधी परिवाराच्या तर संजय गांधी निराधार योजना आहे, इंदिरा गांधी वृद्धापन योजना आहे. या योजनांच्या खैराती आम्ही आज जनतेत वाटतोय. पण खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला बळकट करणारा युवक तुम्ही कोणत्या केंद्रस्थानी ठेवलाय?
कुठल्याच परिस्थितीने या युवकांसाठी कोणत्या योजना तुम्ही लागू केल्यात हे स्पष्टपणे येऊन मुख्यमंत्र्यांनी आता सर्वसामान्य लोकांना सांगाव्या किंवा जाहीर सभेत जरी यांनी यांचं वाच्यता केली ना तर खूप चांगलं. पण परिस्थिती इतकी विचित्र आहे की आम्ही आज ज्या गोष्टीच्या माध्यमातून या देशाचा विकास घडणार आहे, या विकासाचा जो आस आहे त्याला आम्ही साईडलाईन केलंय. आज आम्ही शेतकऱ्यांसाठी जी 2-2 हजार रुपये प्रतिमहा योजना म्हणजे शेतकरी सन्मान योजना आम्ही राबवतोय, पण खऱ्या अर्थानं आज शेतकऱ्यांना ती 2000 रुपये योजनेच्या माध्यमातून त्याचा विकास घडवता येईल का? शेतकऱ्याला लाच नकोय हो, तुमचं एक रुपयाही नकोय. शेतकऱ्याला फक्त तीन गोष्टी द्या, मुबलक पाणी द्या, मुबलक वीज द्या आणि पाहिजे त्या पद्धतीत त्याला लागणारे रासायनिक खतं आणि बियाणे ह्याला जर उपलब्ध करून दिले ना तर याच्यासारखा सुखी परिवार कोणता नाही. परंतु काय झालंय की आम्ही आमचं मूळ विसरलोय. आम्ही फक्त लाचारीची जी परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय ना, जो लाचारी सर्वसामान्य माणसांमध्ये आणण्याचा प्रयत्न केलाय ना, त्यामुळं आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्र होरपळतो की काय असाच प्रश्न माझ्या डोक्यात येतो. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीच्या मागे एक कारण असतं आणि खऱ्या अर्थानं जर तुम्हाला एखादा चांगला बलदंड देश घडवायचा असेल, मला खरंच अभिमान वाटतो तो लाल बहादूर शास्त्रीचा, त्यांची कालच जयंती झाली. त्या लाल बहादूर शास्त्रींनी स्वतःच्या मानधनापैकी जितक्या कमी मानधनामध्ये माझं उदरनिर्वाह होतो तेवढंच घेण्यासाठी प्रवृत्त केलं होतं शासनाला. परंतु अशी जी त्यागाची भूमिका आहे, जी बलिदानाची भूमिका आहे, आज समाजामध्ये रूढ होते का? आज फक्त काय झालं की मलिदा खाव, तिकडून कशा पद्धतीने येतोय ह्याच्याशी काही घेणं देणं नाही, आम्हाला मलिदा पाहिजे. आणि लाडकी बहीण योजना याच्यातलाच एक भाग आहे. त्यामुळे आज लाडक्या दाजीची जी जेवताना सुद्धा त्याला टोचणे मिळून ज्या पद्धतीने तो विक्षिप्त झालाय ना, त्याला काम करावं की बायकोचं बोलणं ऐकावं का बहिणीचं बोलणं ऐकावं की छोट्या भावाच्या बायकोचं बोलणं ऐकावं, या सगळ्या गोष्टीनं तो आता त्रासलाय. कारण की घरातला एखादा करता माणूस असतो ना, आजही महाराष्ट्रात पाहिजे त्या प्रमाणात याबद्दल साक्षरता नाहीये. आजही ज्या डिजिटल इन्फॉर्मेशन आहे किंवा डिजिटल जे नेटवर्क आहे याच्याबद्दल फीडिंग करणं, त्याच्यातून कशा पद्धतीनं आपलं परिस्थिती काय आहे ती जाणून घेणं, याच्या संदर्भात अजूनही 70% महाराष्ट्र हा अज्ञानी आहे. आणि या अज्ञानी महाराष्ट्राला या शासनाने लावलेला हा कोपरातला गुळ खऱ्या अर्थानं आता पुढचं भवितव्य काय घडवतो बघूया. नमस्कार.